दरवर्षी वेगवेगळे थीम तयार करून एक समाज प्रबोधनाचं माध्यम यांच्या मार्फत केलं जात आहे. तर आपण पाहूयात की कशा पद्धतीने हा त्यांचा जो काही प्रवास असतो किंवा तयारी कशा पद्धतीने असते.
या तयारीसाठी साधारण आम्ही पंधरा वीस पंधरा वीस वादक दरवर्षी साधारण महिनाभर याची तयारी करतात. वेगवेगळ्या प्रकारे सगळे लुक, सगळ्या प्रकारच्या त्रुटी आपण त्याच्यातनं काढून याची व्यवस्थित एक प्रेझेंटेशन करतो आणि मग आपण याचं हे घेऊन विसर्जन मिरवणुकीमध्ये उतरतो.
हा सराव करण्यासाठी साधारण किती अं, महिने लागतात किंवा किती वेळ लागतो?
साधारण ग- गणपतीच्या अ, आधी पंचेचाळीस दिवस आमचा सराव चालतो. त्या सरावादरम्यान या थीमचं सगळं डिस्कशन होतं आणि त्याच्यानंतर मग ही आम्ही घेऊन येतो इथे विसर्जन मिरवणुकीत.
साधारणपणे किती लोकांची टीम याच्यामध्ये असते?
साधारणपणे ह्या याच्यामध्ये साधारण एक पंधरा पंधरा ते वीस लोकांची टीम याच्यामध्ये काम करते दरवर्षी, जी याच्यावरती जितक्या काही त्रुटी बाजूला काढून याच्यावर जेवढं चांगलं करता येईल त्याचं प्रदर्शन आम्ही इथे करतो.
पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी विविध माध्यमातून हा जो काही कला संस्कृती असेल किंवा पंजाबमधील कला संस्कृती असेल, त्या संस्कृतीचे दर्शन यांच्या माध्यमातून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की कशा पद्धतीने या ठिकाणी हा जी संस्कृती आहे, ती संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न या ज्या काही अं, मुली आहेत किंवा मुलं आहेत यांच्या माध्यमातून केली जाते आणि एक प्रकारचं समाज प्रबोधनाच्या माध्यमातून देशाची लोककला जिवंत ठेवण्याचं काम यांच्या माध्यमातून केलं जातं आपल्याला पाहायला मिळतं. विजय रणदिवे, Sudarshan Marathi.